नमस्कार, मी सीमा पाटील, सुगरण सीमा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. मंडळी, आज आपण करणार आहोत टोमॅटोची चटकदार चटणी. टोमॅटोच्या आंबट आणि फ्रेश चवीमुळे तसंच इतर पदार्थांमध्ये अगदी सहज मिसळून जाण्याच्या त्याच्या गुणधर्मामुळे त्याचे स्टार्टरपासून ते डेझर्टपर्यंत अनेक पदार्थ केले जातात. आज आपण तोंडाला पाणी आणणारी चटकदार चटणी करणार आहोत. सोपी, झटपट आणि चवदार. सुरुवात करूया. चटणी करण्यासाठी मी हे साहित्य घेतलेलं आहे. ही चार टोमॅटो घेतली आहेत, गाजर, कोथिंबीर, कोबी, हिरव्या मिरच्या आहेत, लिंब, कढीपत्ता, हिंग, तेल, मीठ, खडा मसाला, साखर, जिरं, लाल तिखट, लसूण आणि हे आलं आहे आणि हा बारीक चिरलेला कांदा आहे. प्रथम कोथिंबीर बारीक चिरून घेऊया. कोबी किसून घेऊया. थोडासा घ्यायचा, सगळा नाही घ्यायचा आहे. थोडं गाजर आपण किसून घेऊया. एकदम बारीक नाही किसायचं, मध्यम किसायचं आहे. टोमॅटोचे उभे दोन भाग करून घेऊया आणि मधलं हिरवं जे असतं ते काढून घ्यायचं आहे आपण. आपली बेसिक तयारी झालेली आहे. मध्यम आचेवरती मी हे पॅन ठेवलेलं आहे आणि हे पॅन तापलं की आपण त्याच्यामध्ये तेल घालणार आहोत. पॅन आपलं तापलेलं आहे, थोडं तेल घालूया. तेल पसरून घेऊया आधी आणि आता त्याच्यामध्ये आपण खडा मसाला घालूया. एक वेलची, चार मिरी आणि दोन लवंगा. खडा मसाला जरा तडतडू दे, फुलू दे, म्हणजे त्याचा स्वाद आपल्या तेलामध्ये उतरेल. खडा मसाला उडायला लागला म्हणजे तो चांगला फुललेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये एक सात आठ लसणाच्या पाकळ्या घालूया आणि मी एक पातळ पातळ ह्या आल्याचे तुकडे करून घेतलेले आहेत ते घालूया.
आपण हे टोमॅटो उभे उभे चिरून घेतलेले आहेत ना, ते घालूया. पण ते उपडे उपडे ठेवायचे तेलामध्ये, म्हणजे ते शिजायला मदत होते. खडा मसाला आधीच आपण तेलात घालायचा, म्हणजे ना खडा मसाल्याचा स्वाद तेलामध्ये उतरतो आणि मग आपले टोमॅटो एकदम स्वादिष्ट होतात. टोमॅटोची आपण जी चटणी करणार आहोत त्याला खडा मसाल्याचा स्वाद एकदम छान येतो. टोमॅटो शिजताना आपण थोडंसं मीठ घालणार आहोत, त्यामुळे काय होईल, एकतर ते टोमॅटोमध्ये मीठ मुरेल आणि दुसरं म्हणजे टोमॅटो पटकन शिजायला मदत सुद्धा होईल. एक पाव पेला मी पाणी घालते, म्हणजे आपले टोमॅटो पटकन शिजतील. आणि आता तीन चार मिनिटं हे टोमॅटो आपण झाकून वाफवून घेणार आहोत. दोन तीन मिनिटं झाली आहेत, झाकण काढूया आता आपण. टोमॅटो आपली वाफेवरती चांगली शिजली आहेत आणि त्याची सालं पण निघायला सुरुवात झालेली आहे. आपण ही चटणी नेहमीप्रमाणे मिक्सरवरती किंवा पाटावरवंट्यावरती वाटणार नाही आहोत, म्हणून ही टोमॅटो आहेत ती आपण छान शिजवूनच घ्यायची आहेत. आपली टोमॅटो छान शिजली आहेत बघा, स्पॅच्युला पटकन आतमध्ये जातोय आणि सालं पण निघालेली आहेत. जी सालं निघाली आहे ते काढून घेऊया. सगळ्या टोमॅटोची आपण सालं काढलेली आहेत. आता काय करायचं, हा आपण पावभाजी जो मॅश करतो ना तो मॅशर घ्यायचा आणि ही टोमॅटो, लसूण आणि आलं हे सगळं छान मॅश करून घ्यायचं. टोमॅटो बरोबर आपलं लसूण आणि आलं सुद्धा छान शिजलेलं आहे, त्यामुळे ते पण असं बारीक व्हायला मदत होते या मॅशरने. खडा मसाला, लसूण, आलं याचा स्वाद आपल्या टोमॅटोला लागतो आणि टोमॅटो आपली छान चविष्ट होतं. छान मॅश करून झालेली आहेत आपली टोमॅटो.
आता आपण हे लाल तिखट घेतलंय ना अर्धा चमचा, ते या टोमॅटोमध्ये घालूया. पाव चमचा मी साखर घेतली आहे. साखर ही आपण आताच या टोमॅटोमध्ये घालूया. टोमॅटो आंबट असतात म्हणून तो आंबटपणा थोडा कमी करण्यासाठी अर्धा चमचा, अर्धा पाव चमचा आपण साखर घालायची आहे त्याच्यामध्ये. त्यामुळे आपल्या चटणी एकदम रुचकर होते. आपली टोमॅटो छान शिजलेली आहेत. आता आपण गॅस घालवूया आणि हे मिश्रण आपण थंड करत ठेवूया. टोमॅटोचं मिश्रण आपलं थंड झालेलं आहे, ते बाउलमध्ये काढून घेऊया. आता या मिश्रणामध्ये आपण एक एक पदार्थ घालणार आहोत. प्रथम कांदा घालूया, थोडं थोडं घालायचं. ही चटणी तीन ते चार दिवस अगदी सहज फ्रीजमध्ये राहते. थोडा कोबी घालूया किसलेला, बारीक किसलेला. गाजर घालूया. टोमॅटो शिजताना आपण थोडं मीठ घातलं होतं म्हणून अंदाजाने थोडं मीठ घालूया. आता कोथिंबीर बारीक चिरलेली घालूया. आता हे सगळं मिक्स करून घेऊया. आपण कांदा, गाजर, कोबी हे कच्चेच घातलेले आहेत, त्यामुळे एकदम छान चव येते या चटणीला. थोडीशी क्रंची अशी मस्त लागते एकदम. मी गॅसवरती हे तेल गरम करून घेतलेलं आहे. आपण ह्या चटणीला चरचरीत फोडणी देणार आहोत. छोटा पाव चमचा मी हिंग घालते, जिरं घालूया थोडं, आठ दहा पानं कढीपत्त्याची घालते आणि मगाशी आपण मिरच्या कापल्या आहेत त्या घालूया फोडणीमध्ये. आता ही फोडणी आपण या चटणीवर घालणार आहोत.
मिक्स करून घेऊया छान फोडणी आपल्या चटणीमध्ये. ही चटणी झटपट होते आणि अतिशय रुचकर लागते. शिवाय फार कटकट पण नाही करण्यासाठी, घरातल्याच साहित्यातून अगदी सहज होते ही चटणी. वरून थोडं लिंब पिळूया, म्हणून आपण मगाशी साखर घातली आहे, कारण टोमॅटो पण आंबट आहे आणि लिंब पण आंबट असतं. चव बॅलन्स होण्यासाठी आपण थोडी साखर घातलेली आहे. कोथिंबीर घालूया वरून. चरचरीत फोडणीची टोमॅटोची चटकदार चटणी तयार आहे. चटणी कशी वाटली मला नक्की कळवा. पुन्हा भेटूया एखाद्या छानशा रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार.